श्री हनुमान प्रासादिक मित्र मंडळ ट्रस्टचे अनाधिकृत बांधकामावर त्रिंबक नगर परिषदेने चालवले बुलडोझर. मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रिया देवचक्के यांनी केली कारवाई.
त्र्यंबकेश्वर नगर परिषद हद्दीमध्ये बऱ्याच धर्मशाळा आणि लॉजिंग सुरू आहेत, परंतु बऱ्याच तक्रारी प्राप्त झाल्या की या ठिकाणी धर्मशाळा व लॉजिंग हे अनधिकृतरित्या सुरू आहेत. त्यामुळे नगर परिषदेमार्फत आजपर्यंत साधारणतः 250 नोटीस वाटप केलेल्या आहेत. त्यामध्ये श्री हनुमान प्रासादिक भजनी मित्र मंडळ ही जी संस्था आहे, या संस्थाची एक मराठी धर्मशाळा येथे सुरू होती आणि त्याचे जे ट्रस्टीज आहेत, विश्वस्त आहेत, त्यांनी आमच्याकडे येऊन तक्रार केली की सदरची जी जागा आहे ती ट्रस्टची आहे आणि त्या ठिकाणी अनधिकृतरित्या बांधकाम झालेलं आहे आणि त्यामध्ये धर्मशाळा, त्याचप्रमाणे लॉजिंग, पार्किंग आणि इतरही व्यवसाय सुरू होते. या संदर्भात नगर परिषदेने सर्व कागदपत्रांची छाननी केली, त्याचे अवलोकन केले, तर त्यामध्ये हे 100% सदरचे बांधकाम हे अनधिकृतरित्या विना परवानगी झालेले असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे श्री हनुमान प्रासादिक भजनी मित्र मंडळ या विश्वस्तांनी मागणी केल्यानुसार आज दिनांक 30/1/2024 रोजी आपण सदरचे अनधिकृत बांधकाम जे आहे ते सर्व नियमांचे अंमलबजावणी करून पाडण्याचे कामकाज नगर परिषदेमार्फत सुरू आहे. या संबंधात आम्हाला पोलीस प्रशासनाचे सहकार्य देखील लाभत आहे.
त्र्यंबकेश्वरमधील बसस्थानकाजवळील श्री हनुमान प्रासादिक मित्रमंडळ ट्रस्टच्या जागेत करण्यात आले होते अनधिकृत बांधकाम. ट्रस्टच्या जागेत किरण चौधरी यांनी केले होते अनधिकृत बांधकाम. किरण चौधरी आणि ट्रस्टचा कुठलाही संबंध नसल्याचे ट्रस्ट अध्यक्ष अंबादास चौधरी यांची माहिती. पोलीस बंदोबस्तात काढण्यात आले अतिक्रमण. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्तात तैनात करण्यात आला होता. ट्रस्टच्या जागेत व्यावसायिक गाळे काढून स्वतःच्या नावावर करारनामे करून व्यावसायिकांना लाखोंचा गंडा घातल्याचेही समजते. किरण चौधरी यांचा ट्रस्टशी कुठलाही संबंध नसताना ट्रस्टची जागा वापरत होता, असे ट्रस्ट अध्यक्ष अंबादास शंकरराव चौधरी यांनी सांगितले. ट्रस्टच्या जागेमध्ये किरण चौधरी यांनी खासगी पार्किंग, हॉटेल, लॉजिंगसह गाळे बांधून गाळे भाडेतत्वावर दिले असल्याचे लक्षात आल्याने नगरपरिषदेत कळवून अनधिकृत बांधकामांची माहिती दिल्याचेही अध्यक्ष यांनी सांगितले. दरम्यान सदर अतिक्रमण काढताना बघ्यांची गर्दी झाली होती.
अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमण यांच्यावर जी कारवाई नगर परिषदांमार्फत होते ती खरोखर कटू स्वरूपाची असते. नक्कीच यामध्ये जनतेचं थोड्याफार प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे आज मी नागरिकांना हेच आवाहन करेल की आपले जे काही अनधिकृत आणि अतिक्रमण आहे याच्यावर आपण नियमानुसार कारवाई करण्यासाठी नगर परिषदेस पाचारण करावं, योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करावी आणि नियमानुसार जे सहकार्य नगर परिषदेमार्फत जनतेला करता येणं शक्य आहे ते करण्यात येईल. धन्यवाद.